अहिल्यानगर शहरातील धुपर अँड सन्स या कॅडबरी वितरकाच्या दुकानावर अन्न औषध प्रशासनाच्या पथकानं छापा टाकत कारवाई केली आहे. या छाप्यामध्ये कॅडबरीचे पाच स्टारसह विविध प्रकारच्या चॉकलेटचे तब्बल दोनशे चोपन्न बॉक्स जप्त करण्यात आले. अन्न औषध प्रशासन अधिकारी राजेश बडे यांनी दिलेल्या माहितीनुसार कॅडबरी कंपनीकडून स्टोरेज संदर्भात स्पष्ट निर्देश दिले असून चॉकलेटचा साठा पंचवीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी तापमानात ठेवणे आवश्यक आहे. मात्र वितरकानं हे नियम पाळले नाहीत. उलट उघड्यावर आणि अस्वच्छ ठिकाणी भिजलेल्या भिंतीलगत ठेवलेले अनेक बॉक्सेस बुरशी लागलेल्या अवस्थेमध्ये आढळून आले. कॅडबरी ब्रँडच्या विविध उत्पादनांमध्ये व्हेजिटेबल ऑइल आणि फॅटचा वापर केला जातो. त्यामुळे स्टोरेज कंडिशनचं पालन न झाल्यास या घटकांचं गुणवत्तेवर परिणाम होतात. विशिष्ट तापमानात साठा न ठेवल्यास चॉकलेटमधील व्हेजिटेबल ऑइल आणि फॅट मेल्ट होतात, म्हणजेच खराब होऊन त्याचा दर्जाही बिघडतो आणि आरोग्यावर घातक परिणाम होऊ शकतो. या गंभीर उल्लंघनामुळे धुपर अँड सन्स या वितरकावर व्यवसाय बंद करण्याची नोटीस देण्यात आली असून कॅडबरी कंपनीला देखील कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचं अन्न औषध प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.